शहरातील नई जिंदगी परिसरातील शोभादेवी नगरात बेपत्ता तरुणाचा मृतदेह आढळला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, नई जिंदगी परिसरातील शोभादेवी नगर येथे दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळच्या वेळेस एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मोहसिन मुनाफ शेख, वयवर्ष 38, राहणार लक्ष्मीनगर, बिलाल मशीदजवळ असे मृत व्यक्तीचे नाव असून तो गेल्या 3 दिवसापासून बेपत्ता होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहसिन शेख हा 22 ऑक्टोबर पासून घरातून निघून गेला होता. दिनांक 23 ऑक्टोबर रोजी त्याच्या घरातील व्यक्तीशी शेवटचे फोनवर बोलणे झाले. त्यानंतर त्याचा फोन स्विच ऑफ झाला आणि तो बेपत्ता झाला होता. नातेवाईकांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी शोभादेवी नगर येथील एका मंदिरासमोर मोहसिन शेख याचा मृतदेह आढळून आला. नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच MIDC police ठाण्याचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. नातेवाईकांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाची ओळख पटवली. पोलिसांनी शव ताब्यात घेत पोस्टमॉर्टमसाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवले असून पुढील तपास MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी करत आहेत.